देशाचे पंतप्रधान असताना सुद्धा आणि अर्थमंत्री असताना सुद्धा कधी बडेजावपणा कधी केला नाही कधीही वागताना अतिशय विनम्रतेने त्यांचं वागणं राहिलेलं आहे देशाला अनेक त्यांनी बजेट दिले त्या बजेटच्या माध्यमातून देशातल्या अर्थकारणाला देशाच्या आर्थिक परिस्थितीला आर्थिक उदारीकरणाला नवीन दिशा त्यांच्या कार्यकाळात मिळाली आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे देश हा फार झपाट्याने या सगळ्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडला आणि देशातल्या उद्योगपती असतील सामान्य माणूस असेल शेतकरी असेल समाजातल्या सर्वच घटकांच्या विषयी त्यांच्या बजेटमध्ये नेहमी काही ना काही हे राहिलेलं आहे एक उत्तम अर्थमंत्री म्हणून त्यांची कारकिर्द आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे अनुभवलेली आहे त्यामुळे हा एक प्रसंग माझ्या मनात आहे की नरसिंहरावजींच्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री आणि डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री हे दोन्ही महत्त्वाची माणसं नरसिंहरावजींना अतिशय जवळची राहिलेली आहेत आणि त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरसिंहरावजींनी पूर्ण जबाबदारी मनमोहन सिंग साहेबांवर सोपवली शंकरराव चव्हाण साहेबांवर सोपवली आणि दोघांच्याही मित्रत्वाचे संबंध हे मी फार जवळून पाहिलेले आहे आणि त्यामुळे मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटायचो त्यावेळेस ती विशेषतः नांदेडचा मी पालकमंत्री होतो महसूल मंत्री होतो पुर्ता गद्दीच्या कार्यक्रमाला धोरणात्मक निर्णय म्हणून त्यांच्याकडून मान्य मान्यता मिळावी असा आमचा प्रयत्न होता त्यांना मी पुण्याला राजभवनला भेटलो मुंबईतही त्यांची अनेक वेळा भेट झाली दिल्लीला सुद्धा त्यांना मी भेटलो आणि प्रत्येक वेळेस भेटीच्या वेळेस नांदेडच्या कामाविषयी त्यांनी आज त्यांनी चौकशी केली नांदेडच्या सर्व विकासात्मक कामाला खूप हातभार लावला त्याला मान्यता दिली आणि आपण पाहिलं की स्वतः ते ह्या कार्यक्रमाला नांदेडला स्वतः व्यक्तिशा येऊन गेले आणि त्यांच्या कार्यकाळातच नांदेडला खूप विकासात्मक कामाला गती मिळाली त्याला आर्थिक तरतुदी झाली चांगलं काम झालं हा एक प्रसंग मी जवळून पाहिलेला आहे त्यानंतर त्यांना मी ज्यावेळे ज्यावेळेस भेटायचो कामाच्या व्यतिरिक्तसुद्धा माझ्या कुटुंबाची माझ्या आई वडिलांची चौकशी ते नेहमी करायची म्हणजे हे एक जवळील ज्याला म्हणू की देशाचा पंतप्रधान देशाचा अर्थमंत्री या नात्याने त्यांना अनेक वेळा भेटण्याचा प्रसंग मला व्यक्तीशी आला आणि फार म्हणजे व्यक्तिगत पातळीवर त्यांनी मला जाऊन खूप म्हणजे विचारपूस केलेली आहे एक ज्याला म्हणू की एक जवळचा जवळचे संबंध जसे आपले असतात व्यक्तिगत पातळीवर आस्त असते विचारपूस करायची त्यांची सवय राहिलेली आहे त्यामुळे आणि मितभाषी होते सॉफ्ट स्पोकन होते त्यांच्या कामाची शैली वेगळी होती आणि त्यांना मी पंतप्रधान म्हणून सुद्धा आम्हाला जवळून पाहिलेलं आहे त्यामुळे मला अजूनही आठवत आहे नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये ते शंकरराव चव्हाण साहेबांच्या प्रचाराला इथे आले होते आणि त्या प्रचारादरम्यान त्यांनी जाहीर रित्या कबूल केलं होतं मी शंकरराव चव्हाणांच्या हाताखाली सचिव म्हणून काम केलेलं आहे प्लॅनिंग कमिशनला असताना हे त्यांचे कारण शंकरराव चव्हाण साहेब प्लॅनिंग कमिशनचे त्यावेळेस ते ते मंत्री होते त्या विभागाचे प्लॅनिंग मंत्री होते नियोजन मंत्री शंकरराव चव्हाण होते आणि त्यावेळेस मनमोहन सिंग साहेब नियोजन आयोगामध्ये प्लॅनिंग कमिशनमध्ये होते त्यामुळे त्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून त्यांच्या भाषणात नांदेडच्या भाषणामध्ये अजून रेकॉर्ड उपलब्ध आहे की त्यांचं भाषण त्या काळातलं एक भावनात्मक भाषण अपील त्यांनी नांदेडला केलं होतं